नमस्कार मित्रांनो, मी सुदीप. तर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवर अनेक बैलगाडी शर्यतीचं इतर संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे. तर आज आपण एक असा नवीन विषय घेऊन आलोय आपल्या प्रेक्षकांसाठी. तर संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत बाळूमामांच्या मंदिराची प्रतिकृती आपण बघायला आलोय. तर आपल्या गावाच्या शेजारी कवठेपिरान गाव आहे. तर कवठेपिरानमध्ये ह्या मंदिराची प्रतिकृती साकार केल्या. तर आता त्या मंदिराचे जे कलाकार आहेत, म्हणजे ते मंदिर बनवणारे कलाकार, त्याचप्रमाणे ज्या मंडळाने हे प्रतिकृती साकारल्या, तर त्यांची आपण छोटीशी एक मुलाखत घेणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर दादा, पहिला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सुमित पाटील.
गाव?
गाव भेंडवडे.
भेंडवडे. तर आता ही तुम्ही मूर्ती साकारल्या, बरोबर?
होय.
असं आपलं या मंदिराची एक प्रतिकृती साकारल्या आदमापूरची.
हो.
तर ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली काय?
खूप वेळा मंदिरला जाऊन आलोय आम्ही सगळेजण, पण दरवेळी यांचं दरवर्षी डेकोरेशन असते.
हा, हा.
त्यावेळी त्यांनी बोललेत की आपण आदमापूरचं बाळूमामाचं करूया यावर्षी.
बरोबर. आता तुम्ही हे ह्या वर्षी आदमापूरचं हे केला, बरोबर? तर मंदिराची हे केला, तर मागल्या ह्याच्या आधी तुम्ही कोणत्या कोणत्या स्ट्रक्चर केल्यात काय?
याच्या आधी बिहारचं जल मंदिर एकदा केलतं, अयोध्येचं राम मंदिर केलतं, मथुरेचं प्रेम मंदिर केलेलं.
प्रेम मंदिर. म्हणजे असे हे केलं, मंदिर केलं तुम्ही, बरोबर?
होय.
तर आता तुम्ही एक व्यावसायिक दृष्टिकोनातून हे करतायसा का एक हाऊस म्हणून काय?
एक हाऊस, छंद म्हणून.
छंद म्हणून करतायसा. मग हिची सुरुवात कधीपासून झाली काय?
सुरुवात म्हणजे आमचे वडील पूर्वी करत होते. त्यापासून करतोय.
मग आता हे कसे, कोणत्या मटेरियलचं बनवले हे?
हे थर्माकोल आहे सगळं.
थर्माकोल.
थर्माकोल.
थर्माकोलचं बनवले. आणि ह्यामध्ये दुसरं कोणतं मटेरियल वापरून बनवू शकतो आपण?
दुसरं पुट्ट्याचं वगैरे करू शकतोय, पण ते तेवढं परफेक्ट होत फिनिशिंग येत नाही, नक्षीचं वगैरे ते करायला दमवते.
फिनिशिंग येत नाही. बरोबर. आता ही स्ट्रक्चर तयार करायला, म्हणजे हे मंदिर तयार करायला साधारणपणे किती खर्च येते काय?
साधारण एक महिना लागतो.
खर्च अंदाजे?
खर्च तरी पण ह्याला 30,000 पर्यंत जाते.
30,000 राहतोय. मग आता जे आपण मंदिर बघतोय मागं, त्याचं जे काही खांब असतील किंवा जे काही नक्षीकाम असेल किंवा जे शिखराचं जे काम आहे, ते तुम्ही सगळं घरी बनवताय का जागेवर बनवायला लागते काय?
ठराविक वस्तू आणायला लागतात, ठराविक घरी तयार करायला लागते.
घरी तयार करायला लागतंय. त्यासाठी तुमचं सामान त्यांना सगळं
सामान, कटर वगैरे असतं त्याला.
बरोबर. मग आता ह्याला किती दिवसांचा कालावधी लागतोय म्हणला?
एक महिना लागतो ह्याला.
एक महिना लागतोय. मग असं तुम्ही समजा आता ह्या मंडळानं जी तुम्हाला ऑर्डर दिली की बाबा हे असं असं आम्हाला बनवून पाहिजे, बरोबर? तसं तुम्ही इतर ऑर्डर पण स्वीकारताय?
होय, स्वीकारतो की.
आता हे आपण मंदिर बघितलं, बरोबर? आता हे या मंडळानं साकारलंय, सगळा खर्च मंडळानं हे केलाय. तर आता असंच हे मंदिर एखाद्याला वैयक्तिक बनवायचं असेल, म्हणजे एखादं एक मामांचं भक्त आहे किंवा काय त्याचं इच्छा असेल किंवा मला महा घरगुती, तर तसं तुम्ही बनवून देताय?
देतोय की पण.
मग त्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आपण ह्यामध्ये टाकूयाच, किंवा इतर पुढल्या वर्षी समजा किंवा गणेशोत्सवाचे जे काही स्ट्रक्चर आहेत, म्हणजे मंदिर असेल किंवा अन्य कोणता देखावा असेल, तर तसं बनवायसाठी पण तुम्हाला ते त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकतात. तर आता आपल्यासोबत सुमित पाटील होतात, तर त्यांची एक छोटीशी बाईट होती. तर आता आपण मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांची एक छोटीशी बाईट घेऊया. मित्रांनो, हे जे मंदिर उभारले, मंदिराची प्रतिकृती उभारल्या, त्यासाठी जो आर्थिक सगळ्यात मोठा घटक असतो ही आर्थिक बाब असते, तर ती पुरवणं सगळ्यात महत्वाचं असते. कारण पैसा पुरवला की ती स्ट्रक्चर, ते मंदिर आपल्याला जे जसं पाहिजे तसं हुबेहूब बनवता येते, बरोबर. तर मंडळाचे अध्यक्ष आहेत, तर दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव गुंडाप्पा रावसाहेब मडके, राहणार कवठेपिरान. आमच्या मंडळाचं नाव आहे पदवीधर गणेशोत्सव मंडळ कवठेपिरान. पदवीधर हे नाव देण्याचं कारण की आमच्या मंडळात जेवढी मुलं आहेत ते सगळी पदवीधरच आहेत, शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, सगळी सर्व्हिसला, बऱ्यापैकी सर्व्हिसला आहेत, बऱ्यापैकी शिकते आहेत, असं म्हणून हे पदवीधर नाव दिलेलं आहे.
म्हणजे शिकलेले आहेत. चांगलं आहे. तर मित्रांनो, एक सुशिक्षित मंडळ म्हणायला काय हरकत नाही, कारण सगळीच पदवीधर आहेत आणि एक चांगलीच गोष्ट आहे. तर आता ह्याला साधारणपणे किती खर्च आला या मंदिराला?
हे आता सर्वसाधारणपणे 30,000 रुपये ह्याला खर्च आला आहे.
30,000.
हा, 30,000. आणि बाकीचं टेक्स्चर वगैरे आहे ना हो, ह्याला एक 10-15 हजार रुपये खर्च येतोय.
बरोबर.
आणि ह्या मुलांचं जे आहे, हे आता आमचे हे सगळे सभासद आहेत, हे सगळे सभासद आहेत, अजून काय बाहेर यायचे आहेत.
आहेत आहेत, बरोबर.
आमचे 35 सभासद आहेत, ह्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे एकटा कोण अध्यक्ष किंवा कोण काय करू शकत नाही. अगदी सगळी मुलं परिश्रमानं करतात, सगळे छंद आहे त्यांना. आणि फक्त बाकीचा काय उपक्रम असतो आमचा, रक्तदान शिबिर घेणे, अपंग मुलांना, अंध मुलांना म्हणजे अनाथ आश्रमाला असं वगैरे काय एखादं काहीतरी दान करणे, असं बरेचसे कार्यक्रम असतात.
अनुदान
स्वच्छतेचा असते कार्यक्रम वर्षभर. आता असं म्हणजे ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी काही नाही काही तर काही नाही तर काही झाडे लावण्याचा कार्यक्रम, असं आमचं मंडळ राबवत.
एक समाज उपयोगी सगळी कामं तुम्ही तुमच्या मंडळाच्या माध्यमातून करताय, जेणेकरून आपला उपयोग कुठं समाजाला पण व्हावा, आपल्या पैशाचा पण उपयोग कुठं समाजाला व्हावा.
समाजाला व्हावा, अशा
एक चांगली संकल्पना आहे मंडळाची. तुम्ही जे आता मंदिर बनवलं असा, बरोबर, जे बनवून घेतलं यांच्याकडनं, तर आता ह्याच्या कुठं स्पर्धा बिर्धा तेन काय?
हो. हो, असतात की. जे आमच्या वाळवा तालुक्याला आता हे शिल्ड आहे, शिल्ड घेते. हे जयंत सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा म्हणून असतात. हे 2023 साली, आता तसं आमचं हा हा उपक्रम आम्ही राबवतो 2021 सालापासून. 2021 सालाला जलमंदिर केलं होतं आमच्या जैन मंदिराचं, जैन जलमंदिर केलं होतं, त्यात आमचा नंबर आला होता, मग 5वा नंबर आला होता.
हा हा हा
पहिली सुरुवातच होती आमची.
बरोबर.
त्याच्यानंतर 22ला आम्ही राम मंदिर केलं, प्रेम मंदिर केलं, हे राम मंदिर केलं 22ला राम मंदिर नंतर प्रेम मंदिर केलं.
22ला. मथुरेचं.
हा, मथुरेचं. मग राम मंदिर मध्ये आमचा तो नंबर आलाय. हा, 2023 ला.
हा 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 पहिला क्रमांक आला.
हा, पहिला क्रमांक आला. पहिला क्रमांक आला.
आम्हाला 15,000 रुपयाचं बक्षीस मिळालं. शील्ड.
360 मंडळामध्ये.
हा, 360 मंडळांचा सहभाग होता.
बरोबर.
सहभाग होता.
म्हणजे भरपूर स्पर्धक होते.
हा, स्पर्धक होते. आणि त्यात कसं आहे, फक्त हे टेक्स्चर किंवा तुमचा कार्यक्रम गणपती बघून त्यात नंबर नाही. वर्षभर तुमचं मंडळ काय उपक्रम राबवतोय त्याला मार्क आहे.
हा हा हा
त्याची फाईल बाबा, त्याची मार्क, त्याचे पुरावे, फोटोग्राफी सगळे द्यायला लागतात.
त्याचे फोटोग्राफ्स द्यायला लागत असेल.
मग अशा ह्याच्यात त्याला प्रत्येक टप्प्याला मार्क आहेत, मार्क्स आहेत.
हा हा हा
त्या ह्याच्यात आमचा पहिला नंबर आला होता. त्या हा एक आहे तो 2000
थांबा, घेतो. 2022.
हा, 2022 आहे. हा पाचवा क्रमांक आला होता 2022 ला.
पाचवा क्रमांक.
आता ह्या वर्षी बघूया, काय भाग घेतला नाही अजून, तरी पण त्यांचे फोन यायला लागले, बाबा काय भाग सहभाग घ्या म्हणून.
नाही, एवढं आता चांगलं मंदिर उभारलंय म्हणल्यावर आणि कसं आहे, तुमचं समाजासाठी योगदान पण भरपूर आहे.
चांगला आहे, चांगला.
मग काय हरकत नाही भाग घ्यायला.
बघूया आता काय, आता सगळ्यांच्या बेतावर.
मंडळ जे आहे ते आमचे कार्यकर्ते गुंडाप मडके, बंडू मडके ह्यांनी हे आजपत्र 3 वर्ष झाले राबवलेलं आहे आणि ह्यांनी अतिशय कष्ट घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी सगळ्या सभासदांचं सहकार्य असेल, आहेच, त्यात काय वाद नाही, तरी पण पुढल्या वर्षी आमचा एक विचार आहे की आम्ही केदारनाथ मंदिर करावं, प्रति देखावा. ही आमची एक सर्व मंडळांची म्हणजे आमच्या सदस्यांची ही इच्छा आहे.
इच्छा आहे. नाही नाही, इच्छा पूर्ण होणार नक्कीच.
आणि ते आमची इच्छा पूर्ण करणार सुमित पण आम्हाला साथ दिला तर आमची इच्छा पूर्ण होणारच.
मित्रांनो, तुम्ही पण हे मंदिर बघायला नक्कीच येऊ शकतायसा. तर पत्ता आता पत्ता तुम्ही सांगा आता.
पत्ता सांगलीपासून 13 किलोमीटरवर कवठेपिरान गाव आहे. हिंद केसरी मारुती माने यांचं गाव कवठेपिरान. तालुका मिरज, जिल्हा सांगली. कवठेपिरानमध्ये बस्ती गल्ली, जैन मडके गल्ली म्हणून आहे. बस्ती बस्ती जुनी गावातील बस्ती, त्या बस्ती शेजारलाच आमचं मंडळ आहे. आणि बऱ्यापैकी सभासद सगळे जैन समाजाचे आहेत, पण कुठल्या ह्या देवाचा त्या देवाचा असा तसा काय नाही, सर्व धर्म समभाव असा हिशे म्हणजे असा आमचा आमची आहे, म्हणजे कार्यक्रम राबवण्याची एक पद्धतच आहे.
त्यामुळे कुठलं जाती धर्म बघायचं
जातीभेद काय नाही. आणि हा मंदिर बघायला जैन, मुसलमान, मुस्लिम सुद्धा समाजातील लोक येऊन पाया पडून जातात. आम्ही कुठलंही डेकोरेशन करू दे, मुसलमानाचे अगदी जरूर येऊन बघून जातात सगळे गावातले.
रात्री एक एक
रात्री 1, 1:30, 1, 1:30 वाजेपर्यंत चालू असते. बाहेर डिग्रजचे लोक येतात, दुधगावचे येतात, साळवाडी, माळवाडी, समडोळी अशी बाहेरची पण लोक येऊन बघून जातात. अतिशय सगळ्यांचा सहकार्य आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सभासदांचं सहकार्य आहे यांच्यामुळं. आणि सगळ्यात मोठं सहकार्य आमच्या सुमितचं महत्वाचं, अगदी अगदी म्हणजे तो आहे म्हणून आम्ही आहे.
तर मित्रांनो, आता ही मुलाखत तुम्ही बघितला असाच आणि मंदिर पण आता तुम्ही व्हिडिओत बघणार आहे आणि समक्ष बघायचं असेल तर पत्ता पण सांगितला आहे अध्यक्षांनी.
हा घ्या.
तर नक्कीच भेट द्या, आपल्या कुटुंबासोबत भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.